नमस्कार मित्रांनो, आजची घटना महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील आहे. ही घटना दोन शून्य दोन चार सालची आहे. नांदेड जिल्ह्यात मुखाडी नावाचे एक पोलीस स्टेशन आहे. याच पोलीस स्टेशनच्या अंतर्गत शिवणी नावाचे गाव येते. शिवणी गावात राहणाऱ्या एका व्यक्तीने एक पाच एप्रिल रोजी मुखाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली की त्याचा दोन वर्षांचा मुलगा आदित्य गल्लीत खेळत होता, तेव्हा एक अज्ञात मोटरसायकल स्वार तिथे आला आणि त्याने त्याच्या मुलाचे अपहरण केले. तक्रारदाराने सांगितले की त्याने मोटरसायकल स्वाराला दुरून पाहिले आणि त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्नही केला, पण तो त्याच्या हाती लागला नाही. मुखाडी पोलिसांनी मुलाच्या अपहरणाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांनी गावात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले. फुटेजमध्ये जे सत्य समोर आले त्याने सगळ्यांनाच धक्का बसला. आदित्यला मोटरसायकलवर घेऊन जाणारा दुसरा कोणी नसून त्याचा चुलता काका म्हणजे त्याच्या वडिलांचा मोठा भाऊ संजय होता असे समजले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे संजय त्यावेळीही आपल्या भावासोबत मिळून आदित्याचा शोध घेण्याचे नाटक करत होता. पण सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या रेकॉर्डिंगने पोलिसांना आधीच सत्य कळले होते. जसा संजय मुलाला शोधण्याच्या बहाण्याने बाहेरून परत आला, पोलिसांनी त्याला पोलीस स्टेशनमध्ये बोलावून चौकशी सुरू केली. जेव्हा त्याला घटनेच्या वेळी त्याच्या उपस्थितीबद्दल विचारले गेले तेव्हा तो घाबरला आणि उत्तर देताना त्याची जीभ अडखळू लागली. पोलिसांना समजले की संजयवर संशय घेणे व्यर्थ नव्हते. अखेरीस दबावाखाली येऊन संजय तुटला आणि त्याने सत्य कबूल केले. त्याने सांगितले की त्याने आदित्यची हत्या केली आणि त्याला जिवंतच पैठण जवळील गोदावरी नदीत फेकून दिले. पोलिसांनी जेव्हा संजयच्या तोंडून आदित्यला नदीत फेकल्याची गोष्ट ऐकली तेव्हा त्यांनी त्वरित गोताखोरांची मदत घेतली. शोध मोहिमेदरम्यान मुलाचा मृतदेह त्या ठिकाणापासून सुमारे दीड किलोमीटर दूर नदीतून बाहेर काढण्यात आला. यासोबतच पोलिसांनी या प्रकरणात आदित्याची आई सुनीताही अटक केली. चौकशी दरम्यान जे सत्य समोर आले ते धक्कादायक होते. खरं तर या निष्पाप मुलाची हत्या दीर आणि वहिनीच्या अनैतिक संबंधामुळे झाली होती. सुमारे चार वर्षांपूर्वी सुनीताचे लग्न शिवणी गावातच राहणाऱ्या विकास सोबत झाले होते. विकास मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता, तर त्याचा मोठा भाऊ संजय जवळच्याच गावात दुकान चालवत होता. संजयचे लग्न जवळच्याच गावात झाले होते, पण बायकोसोबत पटत नसल्यामुळे ती लग्नाच्या दोन वर्षानंतरच आपल्या माहेरी निघून गेली आणि मग कधीच परत आली नाही. याच दरम्यान जेव्हा विकासचे लग्न सुनीतासोबत झाले तेव्हा संजय बहुतेक वेळा एकटाच जेवण बनवत असे. विकासने एक दिवस सुनीताला सांगितले की त्याचा मोठा भाऊ जवळच राहतो आणि स्वतःच्या हाताने जेवण बनवतो, हे त्याला चांगले वाटत नाही. म्हणून त्याने सुनीता दररोज संजयसाठी जेवण बनवण्यास सांगितले. हळूहळू संजय आणि सुनीता यांच्यात बोलणे वाढू लागले.
संजयनेही लहान भावावर जास्त आर्थिक भार पडू नये म्हणून कधी कधी संपूर्ण घरासाठी किराणा सामान आणायला सुरुवात केली. काही दिवसांनंतर संजयला हे समजले की विकासशी लग्न करण्यापूर्वी सुनीताचे आणखी एक लग्न झाले होते. तिने तिच्या पहिल्या नव्यापासून घटस्फोट घेतला होता. हे सर्व कळल्यावर संजयला समजले की सुनीता यापूर्वीही अनेक पुरुषांसोबत राहिली आहे. संजयची बायको त्याला सोडून गेली होती आणि तो एकटेपणा अनुभवत होता. त्यामुळे त्याच्या मनातही सुनीतासाठी ओढ निर्माण झाली. हळूहळू संजयने सुनीताला खुश करण्यासाठी शहरातून तिच्यासाठी खाण्यापिण्याचे सामान आणायला सुरुवात केली. सुनीतालाही समजले की संजयच्या मनात काय चालले आहे. त्यामुळे तिनेही हळूहळू त्याला स्वीकारायला सुरुवात केली. काही काळानंतर सुनीताने एका मुलाला जन्म दिला आणि संजयच्या सांगण्यावरून त्याचे नाव आदित्य ठेवण्यात आले. आता सुनीताची स्थिती आणखी मजबूत झाली होती. आदित्यला ती विकासचा मुलगा सांगत होती, पण तिने संजयला खात्री दिली होती की आदित्य त्याचाच मुलगा आहे. वेळेनुसार आदित्य मोठा होऊन लागला आणि त्याचे चेहरे वडील विकासशी इतके जास्त जुळू लागले की गावाचे लोक बोलू लागले की आदित्य अगदी विकास सारखा दिसतो. हे पाहून संजयला संशय येऊ लागला की आदित्य त्याचा मुलगा नसावा, तर तो विकासचाच मुलगा आहे. काही दिवसांनंतर त्याने सुनीताला विचारले की जर तिच्या ओळखीची कोणती मुलगी असेल तर तिचे लग्न संजयशी करून दे, जेणेकरून त्याला स्वतःचे मूल होऊ शकेल. पण संजयने हेही सांगितले की त्याचे लग्न झाले तरी तो सुनीतासोबतचे आपले संबंध तोडणार नाही. सुनीताला हे समजले होते की जर संजयने दुसऱ्या कोणाशी लग्न केले तर तो आतापर्यंत तिच्यावर जो पैसा खर्च करत होता ते थांबेल. म्हणून तिने संजयला सांगितले की जर त्याला संशय असेल की आदित्य विकासचा मुलगा आहे तर त्याला मार्गातून हटवावा. मग काही काळानंतर ती कोणत्याही बहाण्याने विकासला सोडून देईल आणि संजयसोबत शहरात राहायला जाईल. गणेशोत्सवाच्या दिवशी योजनेनुसार गावाचे लोक सकाळी मजा करत राहिले आणि दुपारपर्यंत रस्ते जवळजवळ रिकामे झाले. सुनीताने आदित्यला मुलांसोबत खेळायला पाठवले आणि स्वतः आत काम करण्याचे नाटक केले. त्याच्या दरम्यान संजय आपल्या मित्रासोबत गावाबाहेर उभा होता आणि जशी सुनीताने त्याला खबर दिली तो लगेच आदित्यला घेऊन मोटरसायकलवरून पळून गेला. विकास त्यावेळी घराबाहेर बसला होता. त्याने हे दृश्य पाहिले आणि ओरडत आदित्याच्या मागे धावला, पण तो संजय आणि त्याच्या मित्राला पकडू शकला नाही. त्याच दरम्यान गावातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याने संजयला आदित्यला घेऊन पळताना कैद केले. दीर आणि वहिनीमधील यांसारख्या पवित्र नात्यांचा अपमान केवळ एका व्यक्तीलाच नव्हे तर संपूर्ण कुटुंब आणि समाजाला लाजिरवाणी ठरवतो. प्रत्येक नात्याची स्वतःची मर्यादा असते, ज्या ओलांडल्यास विनाशाचा मार्ग असतो. एका निष्पाप मुलाचा जीव घेणे हा सर्वात मोठा गुन्हा आहे. मुलांची सुरक्षा आणि कल्याण सर्व परिस्थितीत प्राधान्य असले पाहिजे.
ही घटना आपल्याला आठवण करून देते की नात्यांमध्ये सत्यता, विश्वास आणि मर्यादा सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एकदा गमावलेली इज्जत आणि विश्वास परत मिळवणे जवळजवळ अशक्य असते. आपण सर्वांनी मिळून एक चांगला समाज बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. तर मित्रांनो, आजच्या या घटनेबद्दल तुमचे काय मत आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.